तीस व एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी अमळनेर येथे होणाऱ्या पाचव्या अहिराणी साहित्य संमेलनाच्या बोधचिन्हाचे अनावरण शुक्रवारी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अमळनेर येथील अहिराणी साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष प्राध्यापक डी डी पाटील, कार्याध्यक्ष प्राध्यापक अशोक पवार, संयोजक प्राध्यापक डॉक्टर लीलाधर पाटील, समन्वयक रणजित शिंदे, कोषाध्यक्ष बापूराव ठाकरे, डी ए पाटील, सुनील पाटील तसेच प्राध्यापक डॉक्टर सत्यजित साळवे आदी मान्यवर उपस्थित होते. आर्टिस्ट किरण बागुल यांनी हे बोधचिन्ह तयार केले आहे. अमळनेर येथील छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहात हे पाचवे अहिराणी साहित्य संमेलन होणार आहे. या निमित्ताने या प्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी बोलीभाषा ही संस्कृती संवर्धनाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची भूमिका बजावत असल्याने जास्तीत जास्त रसिकांनी या संमेलनात सहभाग व्हावा घ्यावा असे आवाहन केले. तसेच त्यांनी अहिराणी साहित्य संमेलनाच्या यशस्वीतेसाठी शुभेच्छा देखील दिल्या. काय आहे या बोधचिन्हात? तर खानदेश व अहिराणी संस्कृतीचे प्रतीक असलेल्या खानदेशाचे आद्य मातृदैवत कानबाई ही शीर्षस्थानी आहे. तर अहिराणीचे प्रतीक असलेले बाराखडीतील आद्याक्षर अ येथील कृषी संस्कृतीचे प्रतीक असलेल्या हिरव्या रंगाने रंगविलेले आहे. खानदेशी संस्कृती ही शेतावर काम करणाऱ्या शेतकरी, कामगार, कष्टकरी व अलुतेदार बलुतेदारांनी आपल्या कष्टाने निर्माण केलेली संस्कृती असून स्वातंत्र्योत्तर अहिराणी देखील दर्जेदार साहित्य निर्मिती होत आहे, असा संदेश या बोधचिन्हात असल्याचे प्राध्यापक लीलाधर पाटील यांनी स्पष्ट केले. प्राध्यापक अशोक पवार, रणजित शिंदे यांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. अमळनेर तालुक्यातील पातोंडा येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात गैरहजर राहिल्याने एका तरुणाच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याच्या आरोप प्रकरणी दोन्ही डॉक्टरांना जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी कारणे दाखवा नोटिसा दिल्या आहेत. पातोंडा येथील सव्वीस वर्षीय प्रवीण एकनाथ बिरारी या तरुणाने मंगळवारी सायंकाळी गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. आजूबाजूच्या लोकांनी त्याला वाचवण्यासाठी पातोंडा प्राथमिक केंद्रात धाव घेतली. मात्र सायंकाळी सहा वाजता तिथे शिपाई व्यतिरिक्त एकही कर्मचारी उपलब्ध नसल्याने त्याच्यावरती उपचार होऊ शकले नाहीत. नवीन प्राथमिक केंद्र व दोन डॉक्टरांसह कर्मचारी नियुक्त असताना तेथे कोणीच हजर नव्हते. यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला. अखेरीस त्यांनी रुग्णवाहिकेतून त्याला अमळनेर ग्रामीण रुग्णालयात आणण्यासाठी निघाले असता रस्त्यात त्याचा जीव गेला. डॉक्टर व कर्मचारी हजर असते तर कदाचित तरुणाचा जीव वाचला असता, असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. ग्रामस्थांच्या ओरडची दखल घेत जिल्हा आरोग्य अधिकारी यांनी एकोणीस मार्च रोजी पातोंडा प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर विशाल राजेंद्र पवार व डॉक्टर मयुरेश रतन माने यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. नोटिसीत म्हटले आहे की रुग्णाला वेळीच उपचार मिळाले असते तर रुग्ण वाचला असता. याला आपण व्यक्तिशः जबाबदार आहेत. आपणावर कठोर कारवाई करण्याची मागणी नातेवाईकांनी केली आहे. ही बाब अत्यंत गंभीर असून कर्तव्यात अक्षम्य कसूर करणारी आहे. तसेच समाजमनामध्ये कार्यालयाची प्रतिमा मलिन करणारी आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये आपण थांबून आपदग्रस्तांना उपचार करीत नसल्याचे आढळून आले आहे. तीन दिवसात खुलासा करावा असेही नोटिसीत म्हटले आहे.
अन्यथा आपल्या विरुद्ध शास्तविषयक कारवाई करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. एका व्यक्तीचे स्टेटस ठेवण्यावरून किरकोळ वाद उद्भवल्याने गुरुवारी रात्री पाच पावली मंदिर परिसरात लोकांनी गर्दी केल्याने थोडी तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. त्यामुळे परिसरातील दुकानदारांनी तात्काळ दुकाने बंद केली होती. मात्र वेळीच पोलीस घटनास्थळी दाखल झाल्याने गर्दी पांगविण्यात पोलिसांना यश आले. काहीही घडलेले नसताना गैरसमजातून अनर्थ होऊ नये म्हणून पोलिसांनी योग्य ती खबरदारी घेत शांततेचे आवाहन केले. आगामी ईद आणि गुढीपाडवा या हिंदू मुस्लिम सणांच्या दृष्टीने बाहेरून बंदोबस्त मागवण्यात आला होता. पारोळा, धरणगाव, मारवड येथून पोलीस मागवून विविध ठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आला. अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, डीवायएसपी विनायक कोते, परिवीक्षाधीन डीवायएसपी केदार बारबोले, तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांनी शहरात विविध ठिकाणी पाहणी केली. उपविभागीय अधिकारी नितीन कुमार मुंडावरे यांनी देखील घटनेबाबत सत्यता आणि गांभीर्याचा आढावा घेतला. नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे. दरम्यान घटनेबाबत पत्रकारांना वारंवार विचारणा होत होती. किरकोळ बाबींचा बेबनाव केला जात होता. मात्र अमळनेर पोलीस स्टेशनला हाणामारी किंवा मारहाण किंवा कोणत्याही गुन्ह्याची नोंद झालेली नाही, म्हणून अमळनेर शहर व तालुका पत्रकार संघटनेने देखील नागरिकांना शांततेचे आवाहन केले आहे. आक्षेपार्ह स्टेटस ठेवणाऱ्यांमुळे गैरसमज निर्माण होतात, त्यामुळे अशा व्यक्तींवर कायदेशीर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा डीवायएसपी विनायक कोते आणि परिवीक्षाधीन डीवायएसपी केदार बारबोले यांनी दिला आहे. निम्न तापी प्रकल्प पाडळसरे धरणात येत्या दोन वर्षात पाणी अडवले जाईल या उद्दिष्टाने नियोजनपूर्वक बांधकाम सुरू असल्याचे पाडळसरे धरण जनआंदोलन समितीच्या शिष्टमंडळासोबत बोलताना मुख्य अभियंता ज द बोरकर यांनी जळगाव येथे तापी पाटबंधारे विकास महामंडळाच्या दालनात झालेल्या बैठकीतील चर्चेत सांगितले. तापी नदीवरील निम्न तापी प्रकल्प गतिमानतेने पूर्ण व्हावा याकरिता पाडळसरे धरण जनआंदोलन समिती सातत्याने शासन स्तरावर पाठपुरावा करीत आहे. या पार्श्वभूमीवर जळगाव येथील जळगाव येथे तापी पाटबंधारे विकास महामंडळाचे मुख्य अभियंता ज द बोरकर यांच्या कार्यालयात भेट घेतली असता याप्रसंगी झालेल्या चर्चेत समितीतर्फे पाडळसरे धरणाच्या कामाच्या प्रगतीबाबत तसेच निधीबाबत विविध विषयांवर प्रश्न उपस्थित करण्यात आले. यावेळी झालेल्या चर्चेत अभियंता बोरकर यांनी वरील माहिती दिली. यावेळी समितीचे प्रमुख सुभाष चौधरी, हेमंत भांडारकर, अर्बन बँकेचे व्हाईस चेअरमन रणजित शिंदे, सुनील पाटील उपस्थित होते. अमळनेर शहरातील ॲक्सिस बँकेजवळ शहीद जवानांच्या स्मरणार्थ मोफत पानपोई सुरू करण्यात आली. शहरात आजी माजी सैनिकांचे खानदेशी रक्षक फाउंडेशन कार्यरत असून या फाउंडेशनतर्फे दरवर्षी तहान भागवण्यासाठी पानपोई लावली जाते.
देशाच्या रक्षणार्थ ज्यांनी प्राणांची आहुती दिलेली आहे अशा शहीदांच्या परिवाराला सन्मान देत त्यांच्या हस्ते पानपोईचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी आजी माजी सैनिक, रक्षक बांधव धनराज पाटील, विजय सूर्यवंशी, विलास महाले, ईश्वर चौधरी, रामकृष्ण पाटील, जयदीप पाटील, आत्माराम बडगुजर, गणेश येशी, शहीदांचा परिवार तसेच मनोज शिंगाणे उपस्थित होते. जळगाव विमानतळाचा विस्तार आणि सुविधा वाढीबाबत खासदार स्मिता वाघ यांच्या पाठपुराव्याला केंद्र सरकारकडून सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. रनवे विस्तार, टर्मिनल सुविधा सुधारणा, विमानसेवा वाढवणे आणि एकूणच विमानतळाच्या क्षमता वाढवण्याच्या खासदार वाघांच्या मागण्यांकडे नागरी विमान मंत्रालयाने गांभीर्याने लक्ष दिले आहे. नागरी विमान मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी दिलेल्या उत्तरानुसार जळगाव विमानतळाच्या टर्मिनलचा विस्तार पाचशे चौरस मीटरपर्यंत करण्याचे काम सुरू आहे. यामुळे प्रस्थान आणि आगमन लाउंजमध्ये प्रत्येकी पंच्याहत्तर प्रवासी सामावू शकतील. याशिवाय सॅक बार, ट्रॉली आणि वाहनतळ व्यवस्थापनासाठी निविदा प्रक्रिया अंतिम टप्प्यात आहे. त्यामुळे प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध होतील. विमानतळाचा विस्तार झाल्यास व्यापारी, उद्योजक, विद्यार्थी आणि सर्वसामान्य प्रवाशांना अधिक चांगल्या सेवा मिळतील. याचा थेट फायदा जळगाव आणि परिसरातील आर्थिक आणि औद्योगिक वाढीस होईल. अमळनेर तालुक्यातील मारवड येथे रविवारी पन्नास किलो वजनी गटाच्या भव्य डे नाईट कबड्डी स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. मारवड येथील फ्रेंड्स कबड्डी क्लबतर्फे बावीस व तेवीस रोजी या कबड्डी स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पहिल्या चार संघाला रोख बक्षीस व वैयक्तिक कामगिरीसाठी खेळाडूंनाही बक्षीस देण्यात येणार आहे. विकास सोसायटीच्या प्रांगणात या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून तालुक्यातील कबड्डी प्रेमींनी उपस्थिती द्यावी असे आवाहन फ्रेंड्स कबड्डी क्लबतर्फे करण्यात आले आहे. इलेक्ट्रॉनिक्स दुकानाच्या शटरचा कडीकोयंडा तोडून छप्पन्न हजार सहाशे तीस रुपयांचे मोबाईल, घड्याळ व इलेक्ट्रॉनिक साहित्य चोरीस गेल्याची घटना वीस रोजी रात्री ते एकवीस रोजी सकाळच्या दरम्यान घडली. भूषण चौधरी यांना एकवीस रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास रवींद्र वाल्हे यांचा फोन आला की तुमच्या दुकानाचे शटरचे कुलूप तोडलेले आहे. दुकान उघडून पाहिले असता दुकानातील रोख, मोबाईल, इलेक्ट्रॉनिक घड्याळ, स्मार्ट वॉच असे छप्पन्न हजार सहाशे तीस रुपयांचे साहित्य चोरीस गेले. मारवड पोलीस स्टेशनला अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल सचिन निकम करीत आहेत.